हाय, नमस्ते. Shital Mohite Vlogs तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? तर अगदी आनंदात असणार ना? तर तुम्ही असं नेहमी आनंदित राहा. आणि आता आजचा संडे तुम्ही कसा सेलिब्रेट केला? तर आज आम्ही तर खूप छान प्रकारे सेलिब्रेट केलेला आहे आणि करायला लागलेलो आहे अजूनसुद्धा. तर काय करायला लागलोय बघा, हे बघा, आम्ही सांडगे करायला लागलोय, सांडगे तोडायला लागलोय. तर माझ्यासोबत आई आणि आई पण आहेत. <laughs> हाय असतं. <laughs> तर म्हटलं मी पण बसून तोडू लागते म्हणायला लागल्या. मग आम्ही दोघी पण आता करायला लागलोय. तर ह्या सांडग्यासाठी मी काय केलं, सर्व डाळी घेतलेल्या आहे. जास्तीत जास्त मी मटकीची डाळ जास्त यात यूज केलेला आहे. मटकी, त्याच्यानंतर हरभरा डाळ, थोडीशी मसूर डाळ, मूग डाळ, अशा ह्या सर्व डाळी मिक्स केल्या आणि ते आपल्या गिरणीतून जाडसर असं दळून घेतलं. आणि त्यामध्ये परत लसूण, जिरे आणि मिरच्या बारीक केल्या, वाळलेल्या मिरच्या, सुक्या मिरच्या, धनं, मीठ घातलं आणि थोडेसे हळद घालून हे सगळं मी भिजत ठेवून आता एवढं थोडंसं राहिले हे करायचं. अजून बाहेर होईल तसं आम्ही बाहेर शेडवरती उन्हात घातले, त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ करून पाठवते. तर हे उन्हाळ्याचं वाळवंच चालू केलं. आज संडे होता, चला म्हटलं वेळ आहे आणि असंच परत निघून जायचं ऊन आणि परत उन्हाचे पदार्थ करायचेच राहून जाते. तर म्हटलं आता आता हळूहळू आता हे करायचं चालू करायचं. आता सुट्टी मला आठ दिवसांनी लागेल, त्यावेळेला मग राहिलेले थोडे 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 करत राहायचे, पदार्थ करायचे. आपण केल्याशिवाय तर काय आपल्याला खायला मिळणार, विकत काय मिळतंय सगळं सोडा, पण आहेच की तरी पण, होय की नाही. मग आणि करायची पण मला थोडीशी हौस आहे. तर तुमचे झाले का सगळ्यांचे पदार्थ करायचे सांगा. <laughs> हे जरा कंटाळवाणीच काम असते, फास्ट होत नाही ते. ह्याचं कसं कुरवड्याचं एकदा भरभर भरभर भरलं लगेच साच्यातून गाळलं की होतंय. ह्याला जरा वाटतो वेळ लागतो. आमच्या सरांना खूप आवडतं सगळ्या वावनातलं पदार्थ म्हणजे हा फक्त त्यांना सांडगे, तिखट सांडगे. आणि दिवाळीतलं जर म्हणलं तरी फक्त चकल्या, हे दोनच पदार्थ त्यांना जास्त आवडते. मग खास त्यांच्यासाठी मी बनवायला लागलेले आहे. केल्यावर आम्ही पण खातोय असं काही नाही आहे, पण जास्त आवडते होय की नाही? <laughs> बोला की.
होय.
<laughs> होय, तुम्ही करत होता का नाही त्यांच्यासाठी पहिला?
होय, करत होतो करत होतो.
आ मग मग आता म्हटलं चला, अचानकच आमचं पण ठरलं, मग म्हटलं चला करून टाकूया एकदा. तर तुम्हाला आता बाहेर केलेले आहेत, करून ठेवले ते पण दाखवते हळू. आता तुमच्याशी बोलत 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 म्हटलं चला थोडेसे करूया. आता कुरड्या पण करायच्या आहेत आणि पापड करूया का त्याचे उडदाचे थोडं करायचे, जास्त आपल्याला विकतच्यापेक्षा आपण लाटून केलेलं तर चांगलं.
करूया. होय.
पापड थोडंसं करणार आणि कुरड्या करायच्या. मग जास्त काय मग तळायचं जास्त आम्ही करत नाही जास्त. आणि उपवासाचे एक शाबूचे एक लागते बघ, ते खूप छान लागते. आणि उपवासाला वगैरे दसऱ्यात जास्त त्याची आठवण येते, काय करू वाटत नाही, खाऊ वाटत नाही, मग ते चांगलं वाटते. तर चला जरासं आता तुम्हाला जे काय काय केलं ते बाहेर तुम्हाला व्हिडिओ दाखवूया, केवढं आम्ही केलं तेवढं बघा. तर चला बघूया आपण. इथं बाहेर शेडवरतीच आम्ही इथं ठेवले ताटं इथं, म्हणजे इथं भरपूर ऊन लागते आणि होईल तसं आम्ही इथं बाहेर आणून ठेवलो इथं बघा. आता राहिलेलं आहे तेवढं करतो आणि सगळं सगळं नेऊन परत वरती टेरेसवर नेऊन ठेवतो, म्हणजे आणखी छान वाळते.
दोन तीन.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तर आणि एक सांगायचं राहिलं, हे असं आपण सांडगे तोडण्याची एक पारंपरिक पण पद्धत आहे ही. आणि काय काय कॅरीबॅगमधून पण छोटंसं आपण कोपऱ्यामध्ये घालून त्याला छोटं होल पाडून पण त्याचं तुकडे तुकडे असे छोटे छोटे पाडतात, ते पण छान होते. आणि तिसरा एक प्रकार आहे बघा, साच्यातून काढतात आपण चकलीचा जो साचा आहे ना तो सरळ असा पाडत राहायचा आणि नंतर त्याचे छोटे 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 त्याचे पीस करायचे. तर हा पण प्रकार आहे, पण शक्यतो आम्ही हाच केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you. <laughs>
Bye bye, thank you.